हे पहा आता या सख्या बहिणी सख्या जावा काय करता इकडं. अक्का भगर धुते का?
हो, भगर धुते बाई, आता भगर करायची.
हा, आणि आई इकडे साबुदाणे बनवते. अरे, लाईट गेली.
सुटाळा करा
हा, आज करून घेतो ना मग सुंटाळा. अक्का, साडी छान आहे तुझी.
छान आहे.
मस्त वाटते. हाय. आता इकडं अक्का लाडू बनवायला घेते, हरभऱ्याच्या डाळीचे लाडू. हाय हाय आई.
हाय, स्वागत करते का तू?
हा.
मग तू सांग ना. मला सांग ना. तिने सुद्धा मला सांगितलं ते मी कराल का काय? हा?
असलेली येते ना.
शाळा ते माहिती नाही.
माणूस तरी मंदिर जायला मग
हा.
7:30 वाजे 7:30 8 दिवस.
किती आली ती मग?
मी काल संध्याकाळी.
आणि गुड्डी नाही आली का मग?
गुढी नाही म्हणते ना, तिचं काम चालू आहे.
काय कसलं?
दाखव मला रिपोर्ट रिपोर्ट.
आता रोज भेटते.
मी बी आता
राहू दे, मै मै बस. मग काय जाय, राहू दे.
आणि म्हणतो चल म्हणता नाही मग राहतो.
शाळा आहे म्हणे, 2 दिवस सुट्टी मजा मा.
गोपाळखाना सुट्टी राही ना.
2 दिवस कुठे, एकच दिवस असेल.
नाही, त्यांना होती सुट्टी.
त्यांना
गोपाळ.
नाही ना मग बंद कर.
झाडून घे, मग चहा ठेवून दे माईला.
गोळ्याच ना म्हणे, असं होईल तसं होईल, त्यामुळे.
फुल पॉवर राहते मग कमी खावं.
हे पाहता इकडं जन्माष्टमीची तयारीसाठी सगळे देवाचे भांडे घासायचं चाललं आहे. तांबे, पितळेचे भांडे. या इकडं दोघी सासू सुना भांडे घासताय देवाचे. आज जन्माष्टमीसाठी लागणार आहेत ना. ही मावशी आली आहे, मावशी भांडे पुसून राहिली.
देवाची भांडी धुवायला.
देवाचे भांडे. आणि हे पा इकडे झाले एवढे बाकीचे धुवून.
मम्मी, मी विचारलं आईला, आईला म्हटलं तुझा आणि मुन्नी मावशीच्या किती वर्षांचा फरक आहे?
हा.
म्हटलं आई म्हणे 20-25 वर्षाचा.
चला चला, आपल्याला सुंठवडा बनवून घ्यायचा आहे जन्माष्टमीसाठी. त्याच्यासाठी तीळ भाजून घेतली आहे अर्धा किलो. हे वेलदोडे आहेत आणि लवंग आहे, मिरं, सुंठ आहे, खोबरं आणि हे काय गे,
मिरं, धनेकूट.
धन्याचं कूट आहे आणि गूळ आहे.
अख्खे धने होते.
या सगळ्या वस्तू आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायच्या आहेत.
तुम्ही असं बसेल.
मग ये तिथं सांगा.
आणि ह्या ओवा घेतलाय आपण सुंठवड्यामध्ये टाकण्यासाठी, आतपा ओवा. हे नाही
हम्म.
ओवा.
हे अजवाईन असतं, अजवाईन.
माझे लाडू केले गेले आता.
झाले का? हे पा अक्काचे लाडू झाले इकडं.
हा चालेल, बघून घ्या.
एक सारखे बांधले दोघी दोघी हातांनी
बेसनचे लाडू.
बेसनचे लाडू.
डाळचे लाडू.
हा.
हाय मावशी. मावशी तसंच खायला बसून गेली का?
हा, काय बसून गेली. मन करून दिलं आईने.
अक्का अक्का लाडू,
हा का लाडू खाते.
अक्का अक्के लाडू खाऊन राहिली परात भरून.
नाही गं बाई, केले म्हणा मी आता देवासाठी.
आणि मावशी असं अख्खे खोबरे बिबरे खाऊन राहिली आणि आई अशा ओ.
वर पाहिलं मी व्हिडिओ मध्ये म्हणे.
आणि मी हे पा कल्याणी माझ्यासाठी काहीच बनवलं नाही, मिरची बटाटे खाऊन घ्या म्हणे तुम्ही,
मिरच्या खायला बटाटा खायचा.
उपवास आहे म्हणे, बटाटे मिरच्या खाऊन घ्या म्हणे ताई. म्हटलं ठीक आहे चला. तर आता आपल्याला सुंठवडा करून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी आपण तीळ भाजून घेतली, ओवा भाजून घेतला आणि सगळं मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि गूळ वगैरे जे सगळं मिश्रण दाखवलं ना ते मिक्सरमध्ये एकत्र बारीक करून त्याला मिक्स करून घ्यायचं आहे छान. आणि हे पहा तुम्ही अशा पद्धतीने हे सगळं मिश्रण आपण मिक्स करून घेऊ आणि मग सुंठवडा तयार झाला. आणि हे पहा तुम्ही असा हा सुंठवडा आपला तयार झालेला आहे. मग आणि जन्माष्टमीच्या प्रसादाला ना हा काय असतं याचं जास्त महत्त्व असतं ना जन्माष्टमीच्या प्रसादाला.
हो, हाच प्रसाद जास्त महत्वाचा असतो.
हां, हाच प्रसाद जन्माष्टमीसाठी जास्त महत्त्वाचा असतो आणि खूप टेस्टी पण लागतो तो. तर असा हा आहे सुंठवडा रेसिपी.
मिरच्या सगळ्यांना आहेत का?
डिश एकच लागणार आहे का अजून लागणार?
बस म्हणता, बस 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 बस.
टाकू आणखी टाकू का?
आई, डिश एकच लागणार आहे का?
हो लागत.
आहेत ना गं ते.
या काय डिश ती सांडे
तर आता वाजले आहेत सकाळचे दुपारचे 12 आणि आम्ही सगळेजण जेवायला बसतो इकडे.
जर बिडा आहे टाकी तर काय फेकतं खाल पडेल होते.
हे पहा मस्त आज केलंय भगर, आमटी, साखर आंबा, मिरची, साबुदाणे असे सगळे मेनू आहे.
साबुदाणे. मिरची पण केली का?
इकडे अक्का बसली जेवायला, ही रत्ना मावशी हनुमान खेड्याची 2 नंबरची, इकडे आई आणि कल्याणी.
दमन ताई मोठी अकरा.
या जेवायला.
हो चला आता बसतो जेवायला.
या जेवायला.
मी वाढून टाकलं.
अजून वाढायला बाकीच्यांचं वाढायचं राहिलेलं आहे.
या जेवायला.
कसं दिसतंय
बाकीच्यांचं वाढायचं राहिलंय आणि ना पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे सगळे कपडे तुम्हाला इकडे तिकडे टाकलेले दिसतील. काय
ठीक आहे, तुझी डिश ही बघ, तुला दिली.
या म्हटलं जेवायला,
थांब थांब, काय
काहीच नाही, समोर जेवायला या म्हणे, पुढे काय काय आहे?
सगळेजण जेवायला बसतोय आता.
पुढे काहीच नाही, ताट तुझ्या आल्या जेवायला यावं नाही, डायरेक्ट साबुदाण्याच्या कढईमध्ये बसते का तू?
अगं बाई, मग आता वाढते सगळ्यांना.
हा बस बस.
तुझी आली एक डिश.
हा
आणि हे माझं ताट, मस्तपैकी साबुदाणे,
इथे कुठं आणता तुम्ही? तिकडे या ना. तुला देते ना आमटी.
माझं ताट.
मिरची, साखर आंबा, भगर, आमटी.
मिरची नाही आहे, मिरची पण बाकीच.
साबुदाणा काय
आणि इकडे ही कृष्णा पण बसली. हॅलो कृष्णा,
तू पण खाते का रे?
कृष्णा तुला जेवायचं?
जेवायचंय? चल मग जेवायला.
जेवायचं ना?
काय खायचंय तुला?
साबुदाणा.
साबुदाणे.
साबुदाणे.
डिशमध्ये साबुदाणे दे गं बाई.
साबुदाणे फेवरेट सगळ्यांचे.
तुम्ही एक काम करा, हे मोठा ताट
तर मंडळी आता वाजले आहे दुपारचे 1:30 आणि आता सुरू झालेली आहे जन्माष्टमी मांडण्याची आणि सगळं डेकोरेशन करण्याची तयारी. तर तुम्हाला दाखवते मी इकडं सगळेजण सुरुवात केलेली आहे तयारी करण्यासाठी. तर इकडं हा आहे आपला देवघर आणि आधी सगळं क्लीन करून घेतलं आहे तिकडं मावशीने, आईने. कल्याणीने ना एक छान वस्तू बनवलेली देवासाठी. तुझ्या हाताने बनवली ना तू? दाखव आम्हाला सगळ्यांना. खजाना हे बनवलंय, दाखव कसं बनवलंय ते सगळ्यांना.
हा.
कसं बनवलंय कल्याणी? कशाचे बनवलंय तू?
ज्या वाट्या होत्या त्या हे
हे मातीचे आहे ग,
सांगून द्या ना आता.
मातीची आहे, तिला कलर
हे मातीचे.
आईस्क्रीमचे कुल्फीचे मटका कुल्फीचे डबे असतात तसे बनवून.
केलाय.
हां हां, मटका कुल्फीचे जे हे असतात ना आईस्क्रीमचे काय डबड्या,
माझी आईने केली आणि
मटका मटका मटके
आईस्क्रीमचे मटके.
मटकी, हां आईस्क्रीमची जी मटकी असते ना, तर त्याला कलर दिला आहे मस्त छान, डायमंड आहेत, लेस वगैरे लावून छान डेकोरेशन केलेलं आहे.
त्याच्यामध्ये मटका कुल्फी
साडेतीन कापून
त्याच्यामध्ये काय ठेवायचं?
आणि इकडे हे मातीचे आहेत है ना मावशी?
काही नाही.
हो, मातीचे आहेत.
काय ठेवायचंय त्याच्यात?
फक्त असे उडकन लावायचे
मातीचे पण छान आहेत केलेले सगळे.
आजूबाजूला
ओ मामी, मम्मी, आई.
पितळी नाही ठेवायचं का भांडा?
खालचं कापून घेतलं होतं का काय?
त्याच्यामध्ये वजनासाठी काहीतरी टाकून अगं ऊन येतं तांदूळ पितळचे
नाही, ती पितळी पितळी हांडे तिथे ठेवून मध्ये.
ते ना चांगलं उभं राहत नव्हतं ना एकमेकांवर, ते कापून घेतलं शेवटचं.
हां, तेच बघते मी.
काही असले नाही तोपर्यंत निघून जाईल.
आणि कागद लावलाय त्याला खाली.
इतकं सरकवशील का?
व्हिडिओ बघू आम्ही. आमची माधुरी बाई बी तसंच केलं.
हे लक्ष्मीपूजनला मस्त राहतं ते.
हो, छान आहे.
हा लक्ष्मीपूजनला
आमच्याकडे मातीची घेतले माधुरीने.
हा हे असे राहतात.
ठेवलेल्या आहेत दिसल्या का?
गुळाचे.
हे माझ्या मामीने बनवले मला खायसाठी.
<laughs> आणि आता आपण हे जे सगळ्या मटक्या बनवलेल्या आहेत ना त्याच्यामध्ये सप्तधान्य भरून घेणार आहोत इकडं.
तर आता सगळी तयारी इकडं जन्माष्टमी छान सजवली गेलेली आहे आणि आम्ही आता निघालोय नांदखुर्दा या ठिकाणी जाण्यासाठी. तर तिथं आपलं मंदिर आहे, आधी आता मंदिरात जाऊन येतो आणि तिथे गेल्यानंतर तिथं पण तुम्हाला दाखवते मग मंदिर वगैरे कसं आहे. ठीक आहे, चला मग. आता आम्ही निघालोय नांदखुर्दा इथं जाण्यासाठी.
कपडे येत आहे.
तर सगळेजण आता मस्त पायी पायी निघालोय आम्ही. चला मग तुम्ही पण आमच्यासोबत.
चला हो तुम्ही पण आमच्यासोबत.
आई आहे, मावशी आहे, कल्याणी आहे, चला. इथं काय आहे?
हा ना, ते इथं इथं बरं का प्रीतीताई, उजाळा तोपर्यंत इथं आपला फोटोशूट करायचा होता.
कोण? मी तेच म्हणत होते तरी म्हटलं आज मी नेमकं सँडल आणली काय, मला काय माहित नाही. ह्या माझी आजी आहेत, वडिलांची आई. आता मी इकडे आलेली आहे नांदखुर्द्याला.
हा.
इथं बघा आजी.
आजी काय बोलायचंय तुम्हाला सगळ्यांशी?
हा?
काय बोलायचंय सगळ्यांशी?
सगळे खुशाल आहे बुवा.
खुशाल आहेत आजी, मस्त आहे चालू.
खुशाल आहे.
चला आता तुम्हाला ना मोठ्या आईला पण भेटवते माझ्या.
अरे वा.
चला आता मोठी आई ना माझी, मोठ्या आईला भेटवते तुम्हाला.
हा, चाललो.
माडी.
इकडे बघतो पहिले. आणि ही आहे माझी मोठी आई, मोठी काकू ही माझी, आम्ही आईच म्हणतो मोठ्या आईला. आणि आमच्या चिल्ल्या पिल्ल्या ही किट्टू भावाची मुलगी आणि ही खुशी.
वाढ आहे साखर.
या माझ्या आत्या आहेत.
हो म्हणा, आता ओळख दाखवते.
बरं इकडं.
काय म्हणजे त्यात जवळ गेली काय म्हणजे.
स्वतः जायचे आत्याकडे जाय.
आता आज तुम्हाला माझ्या आत्यांसोबत ओळख करून देते. ह्या माझ्या मोठ्या आत्या आहेत, माई आत्या. माई हॅलो करा सगळ्यांना.
हॅलो.
आणि इकडे या लहान आत्या आहेत, इकडे छोटू आत्या. या लहान आत्या आहेत, छोटू आत्या वडजीला राहतात त्या, आणि ह्या माई आत्या कासोद्याला राहतात.
जळगाव.
हा.
आणि आता सगळेजण मिळून आम्ही मंदिरात जाणार आहे देवपूजा करायला.
मावशीची.
त्यांची झाली ओळख.
आणि आई
मामी आहेत त्या.
माझ्या आईला.
आणि सगळेजण आम्ही जमलेलो होतो, आत्या वगैरे सगळे. आता कल्याणी सगळ्यांसाठी चहा आणि सगळं कॉफी वगैरे बनवत होती. ही कल्याणीची बहीण आहे माऊ.
मग आला हा राहिला.
अरे भाऊ अजून ते म्हणे.
चटणीच टाका.
सुरू आहे. सुरू आहे. हो माय सुरू आहे ना.
आणि इकडं या दुसऱ्या आत्या आहेत, लहान आत्या, या वडजीला राहतात आणि त्यांचं नाव छोटू आत्या. ललिता, त्यांचं नाव ललिता आहे, पण आम्ही त्यांना छोटू आत्या छोटू आत्या असंच म्हणतो.
मी सरला म्हणते.
तू काय म्हणते?
मी सरला म्हणते.
हा, ही त्यांची वहिनी आहे.
त्यांची बहीण आहे बाई. मोठी बहीण आहे, मी 2 नंबर आहे.
हा, आणि ते सरल्या म्हणतात त्यांना, कारण ते खूप लहान आहे त्यांच्यापासून.
आणि आता आम्ही सगळे निघालो आहोत मंदिरात जाण्यासाठी.
सगळ्यांना.
तर आता मंदिरात जाऊन आलो, पूर्ण फॅमिली, सगळे दोघी वहिन्या, दोघी आत्या, काकू, मावशी, आई असे सगळेजण गेलो. आणि येताना मग रस्त्यात सगळी बाहेरची मंडळी सगळे ओळखीचे भेटतात, चुलत काकू, काका वगैरे असे ते सगळेजण बोलतात, ते खूप छान वाटतं मग खूप दिवसानंतर सगळ्यांना भेटणं वगैरे.
ये इकडे इकडे इथं इथं.
आणि आता घरी आलो, घरीची देवपूजा करायची होती, त्याच्यासाठी आधी दीपप्रज्वलन केलं आणि सगळे दिवे लावल्यानंतर, समई वगैरे लावल्यानंतर आता मस्त छान ओवाळलं देवाला आणि आरती सुरुवात केली सगळ्यांनी.
भगर झालेली आहे.
आता कोणाचे बगर छान आहे ते सांगता.
आम्ही त्यांनी आता सांगायचंय आम्हाला.
हा, टेस्ट.
ते कसं काय सांगतील? <laughs> त्यांना थोडी टेस्ट भेटणार आहे. बघ. हो, येते मी. कुठे तुम्ही?
अरे वा आई, मस्त चिप्स वगैरे तळते तू. हा.
हो, चिप्स नाही बनवले मी यावर्षी. हो, साबुदाणे बटाट्याचे पापड बनवलेले होते.
मस्त आहे. मस्त आहे, एकदम भारी.
काय म्हणते ती पाहिजे.
काय मग यशो, झालं खाऊन? छान होतं का साबुदाणे भगर? चिप्स चकली खाल्ली का नाही? आबा फराळ करता इकडं. दंडू आबा, धावपळ होत असेल तुमची, कार्यक्रमाची जबाबदारी.
धन्यवाद. हो, थोडीफार थोडीफार.
हो ना?
देव करून घेतो.
हां हां,
आपण निमित्त असतो. देव करून घेतो, आपण निमित्त असतो.
निमित्त असतो. हा ना.
मग पुढचा दारा घेऊन ये ना.
इकडं भाऊ पण फराळ करतोय.
आणि हा आहे आपला मोठा भाऊ आणि जो साईडला दिसतोय तुम्हाला पोलीसच्या ड्रेसमध्ये तो लहाना भाऊ आहे. तर तो आहे ना व्हिडिओमध्ये का बरं दिसत नाही आहे, कारण तो 9 महिन्यासाठी ट्रेनिंगला गेलेला आहे आणि आता त्याची लवकरच ट्रेनिंग संपणार आहे. मग तेव्हा तो घरी येईल ना, तर तेव्हा दिसेल तो आपल्याला व्हिडिओमध्ये. पण तो मुंबई पोलीस आहे, तर मग आता त्याला सुट्टी कधी मिळते त्याच्यावर येते.
फराळाच्या आधीच आम्ही मस्तपैकी
थांब ना बाई, देतो ना सगळं. आई, आई इकडे बघा, पातळण्याची आई. आई तू कर आता. माऊ दीदी आणि त्याला टीम बाई.
अक्काई.
अक्काला सगळ्यात पहिले घेतलं डायरेक्ट.
आणि आता घरी आमचं फराळ वगैरे सगळं झालं. त्याच्यानंतर आता इकडं दुसऱ्या मंदिरात आम्ही आलो आहोत देवपूजा वगैरे करण्यासाठी. आणि इकडं मस्त भजनं वगैरे चालू होते, भजन मंडळ आलेलं होतं, तर तिथं आम्ही छान भजनं वगैरे ऐकले, गवळणी ऐकल्या, थोडा वेळ बसलो आणि मग गेलो आणखीन दुसऱ्या ठिकाणी.
दडोत मावशी, चल तुला घ्यायचंय का तरी पण परत घ्यायचंय? चल परत घे चल.
मामी माझी केस धरा.
काय फोटो का व्हिडिओ? झालं.
गोकुळाष्टमीसाठी रांगोळी काढणार आहे. तुम्ही पूर्ण डायरेक्ट म्हणजे जो आपला कंपाऊंड आहे तो पूर्ण डायरेक्ट कोरडा आहे आणि आता आम्ही रांगोळी काढणार आहे.
तर मंडळी आता वाजले आहेत रात्रीचे 11:30 आणि इकडं पहा यांची तयारी चालू आहे. देवासाठी मस्त कणकेचा दिवा बनवत आहेत ते. कणिक आहे पोळींची कणिक, तर त्याच्यामध्ये पिवळा कलर, लाल कलर वगैरे असं करून कणकेचे दिवे बनवत आहेत. तर तुम्हाला दाखवते. ही आहे कल्याणीची बहीण माऊ.
मोठी टायची ना.
का ग माऊ, तुझं नाव काय दुसरं?
लीना.
हां, लीना.
लीना डीना.
म्हणजे ही बहिणीच आहे एका अर्थाने आपली. कल्याणीची बहीण म्हणजे बहिणीच है ना. <laughs> आणि पहा हे कसं गुलाबाचं फूल बनवते मस्त देवासाठी. आणि आता जन्मकाळाजवळ येत होता, तर त्याच्यासाठी मस्त बाहेर देवाच्या स्वागतासाठी दिवे वगैरे लावून ठेवले.
आणि जन्मकाळाची वेळ जवळ येईपर्यंत आम्ही छान सगळेजण फुगड्या वगैरे खेळलो, एन्जॉय केलं. आणि त्याच्यानंतर मग आता 12 वाजले, मग तेव्हा सगळेजण आले इकडं, देवाच्या अंगावर फुलं टाकले आणि पाळणा हलवला सगळ्यांनी. आणि त्याच्यानंतर मग आता आपण मूर्तीचा साज काढला आणि मग मूर्तीची आंघोळ करणार होतो आपण देवाची. आणि दही, दूध, साखर अशी सगळी आपण देवांना स्नान घालणार होतो आता. देवांना आंघोळ घातली, त्याच्यानंतर त्यांना अत्तर वगैरे गंध अक्षदा सगळं वाहिलं.
त्याच्यानंतर देवाला विडा वाहिला आणि पुन्हा मग आता रात्री 12 वाजता मग हा उपहार दाखवला देवाला. तर मंडळी असा झालं आहे जन्माष्टमीचं सेलिब्रेशन. आणि हे जसं मला आठवतं ना, मागच्या 30 ते 35-40 वर्षापासून असंच होत असतं. आणि छान 12 वाजेपर्यंत आम्ही जागरण करतो. लहानपणी आणखीन खूप मजा यायची, आत्या वगैरे यायच्या, आत्यांच्या मुली यायच्या, आम्ही छान मस्त डान्स करायचो, देवाचे गाणे म्हणायचो, भजनं म्हणायचो. अजून पण तसंच आहे. आणि तुम्ही बघितलं, फुगड्या वगैरे खेळल्या, खूप छान एन्जॉय केलं. आणि देवाच्या नावाने मस्तपैकी भजनं मंडळीच्या ठिकाणी गेलो, तिथं भजनं ऐकले. आणि हे असं दरवर्षीचं असतं सेलिब्रेशन. सगळ्यांच्या घरी पाहुणे मंडळी येतात आणि खूप उत्साहाने ही जन्माष्टमी सेलिब्रेट होते. तर आशा करते की आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि आवडला असेल तर प्लीज लाईक करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत.